मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. चला तर आवरलेत पा माझी कामं आता सगळी. आणि आज कपिला आणि स्वामिनी ना घरीच आहेत पा. आप्पा गेले दवाखान्यात, ताई गेल्यात घेऊन पा दवाखान्यात. आता म्हटलं यांना पाणी पाजून घेते आणि खायला काहीतरी टाकते. 12:30 वाजलेत पा, यांचा पाणी प्यायचा टाईम झालाय. पा कपिला आहे ना बसलेली होती पा, उठून उभा राहिली लगेच. तिला माहिती आहे पाणी प्यायचं आहे म्हणून आपल्याला आता तिथं उभा राहिली पा. तिला पाणी दाखवते आता लगेच. तोपर्यंत शेण पण ओढून घ्यावं लागेल. शेण आता टाकले, शेण पण ओढून घेते. कपिला उठ, पाणी प्यायचंय. तर एक बादली पाणी पिली पा पूर्ण ती. तिला अजून पण ताण लागलेली. पूर्ण एक बादली पाणी पिली. पाणी प्यायचा टाइमच झालेला पहा त्यांचा. 11 साडे 11ला जेव्हा त्या तिकडं जातात ना डोंगराकडं, तर जातात पाणी पित असतात पा तळ्यावर. मी तुम्हाला दाखवलंय तळं. तर आता पाणी प्यायचा टाइम झालेला आहे. ती पण उठली लगेच. चला तर तिला पण पाणी दाखवून घेते. तिला अजून प्यायचं अजून. परत प्यायला लागली. एवढी ताण लागली होती तिला. पी घे पिऊन. बस का आता झालं वाटतं. आता तर स्वामिनीने देते. स्वामीने तर प्यायचीच नाही पाहत. आता थोडंसं आहे ना वातावरण थंड पण आहे, आभाळ पण आलेलं, त्याच्यामुळे ती काही पिणार नाही आता. तेव्हा कशी लोटून देते. पाणी प्यायचं नसलं कसं लोटून द्यायचं काम करतात ते. तोपर्यंत हिने गाईनी परत शेण टाकलं पा, ते परत ओढायचं आता आणि मग त्यांना खायला टाकायचं. कारण आता अगोदरच खायला टाकलं असतं ना तर पाणी पिल्या नसते पा. ही पिन पाणी पण आता कधी खाल्ल्याच्या नंतरच पाणी पिन. आता आता खायला तर टाकावंच लागेल. खाऊन झालं मग परत पाणी तिला दाखवते. परत बाहेर यावं लागेल तिला पाणी दाखवण्यासाठी मला. हे जे गवत आणलं ना डोंगरावरून झाकून ठेवलंय पावसामुळं. रात्री वगैरे कधी पाऊस आला तर परत झाकायला कधी बाहेरच, म्हणून आपण झाकूनच ठेवलंय पा कायमचं. आता ते आता हेच गवत टाकायचं खायला. वाडे पण आहेत, पण आता वाड्यानंतर बहुतेक एखाद्या वेळेस ताई येणार आहेत थोड्या वेळाने. त्या आल्या का मग घेऊन जाणार आहेत आपणला म्हणजे डोंगरावर घेऊन जाणार आहे गायांना त्यांना दवाखाना. त्या म्हटलं लवकरच होईल. दरवेळेस मी तर जात असते, पण आज मी नाही गेले पा, तर ताई गेल्यात. चला तर चाललेत माझे कामं मग आता. बाकीचे घरातले तर सगळे आवरलेत. 12:30 वाजले तर म्हटलं यांना का पाणी दाखवून घेऊ गायांना. गवत काय निघा ना पा, एवढं गवत निघालंय. आता परत काढते. सकाळीच झाकून ठेवले पा, सगळं वजन ठेवलंय त्याच्यावर आणि झाकून ठेवलं होतं.
एवढं तर टाकते थोडं थोडं दोघींना पण आता. हॅट काय का कशी खाली ओढलंय तिने, टाकून सुद्धा दिलं नाही. कसं राडा करून घेतला. आता खाणार आहे खालचं तू. आता ती वरती टाकलं होतं तर वरती व्यवस्थित खायना, खाली ओढलंय सगळं. सगळं असा राडा करून टाकतात पा इथं. चला तुम्हाला जायचंय पा तुळशीचे रोपं घेऊन, कारण जास्तीचे जे खाली आले, हे जे जास्तीचे खाली आलेत ना ना ते ना पायंदळी तोडल्या जाते. तर एवढी मोठी वाढली पा, टाकन टाकन म्हणता म्हणता राय झालंच नाही माझ्याकडून. ह्या इथं दोन आहेत पा, इथं दोन आहेत. मग ह्या इथे एक. ती वाहत्या पाण्यात सोडून द्यायच्यात पा काढून, कारण की ना पाय लागतो त्यांना, खाली येण्या जाण्याचाच रस्ता आहे तो नेमका. आणि इथली पण छान आली पा, मी जे लावली होती ती घटस्थापनेच्या दिवशी लावली होती पाहिजे नवरात्रीमध्ये, छान अशी तुळस आली ती. असं वाटतं मी नेमकी मी जाणार आणि ताईन ते आले तर पाठीमागं तिकडं जायचंय पा, पलीकड डेम आहे, तुम्हाला तर दाखवला मी पलीकड डेम आहे म्हणून, तर तिकडं जायचंय. पाणी मी आले पा टाकायला तुळशीची रोपं आणि दिवाळीचा प्रसाद पण होता आणि हे पण आहे, मूर्ती पण आहे, ती पण विसर्जन करायची पा. भरपूर असं पाणी आहे. पायंदळी तुडण्यापेक्षा ना अशी टाकलेली बरी ना, पायंदळी तुडती ती मूर्ती पण. आणि जे हे मुरमुरे आहेत ना ते आता मासे खातील पा, त्याच्यामुळे ते मोकळे करूनच टाकावं लागते, मासे वगैरे खाऊन जातील. या साईडला बरोबर येतील, कडेला पण असते ते, त्यांना वासाने बरोबर ते खायला येतील तिथं. भरपूर असं पाणी होतं पा, आता कमी झालंय पाणी. आणि चला आता घरी, आता पाणी पण सुटलंय पा. काल पण आलं होतं संध्याकाळी, पण थोडंसंच पाणी आलं होतं, त्याच्यामुळे ना परत सोडलंय त्यांनी. माझ्या टाक्या वगैरे त्या भरायच्या राहिल्या त्या दोन, ते पण टाक्या भरून घेते आता. परत 8 दिवसांनीच पाणी येतं पा, प्रत्येक 8 दिवसाला पाणी. पा मग किती छान आली, हिरवगार आहे. भरपूर असं पाणी, जवळच पाणी, त्याच्यामुळे पाणी कधी पण द्यायचं. तसं बोर ते आहे सगळ्यांचं इथं, पण डॅमाचं पण पाणी भरपूर असतं पा आम्हाला. चला तर घरी जाते पटकन. आता जाऊ इकडे आले म्हणून मला कळलं पा पाणी आलेलं, नाही तर मी आले होते म्हणलं थोड्या वेळ बसात गप्पा मारावत, पण आता रिटर्न मागं जावं लागेल पा तेवढं पाणी भरण्यासाठी. चला तर पा मैत्रीण आलंय पाणी. आता या झाडाला पण परत देऊन घेते पा, हे झाडं राहिले ते 2-3 झाडं राहिले ते रात्री.
भैयानी दिलं होतं पाणी इथं. इथपर्यंत हे तीन चारच झाडं भरून झाले होते. याला पण नाही झालं पाणी देऊन. आता एवढे तिन्ही झाडं पाणी देऊन घेते. याला शेवट सोडलं होतं. चला तर पाईप पण पसरलेला आहे आता. एवढं पाणी दिलं का छान असं गारवा, मग नंतर सडा पण मारून घेईन इथं. छान गार वातावरण होईल मग. सध्या धूळ धूळ भरपूर झाली पहा आता पाऊस नसल्यामुळे ना सगळ्या झाडांवर पण धूळ साठली. आता किती धूळ आहे. झाडच पूर्ण धुवून काढावं लागतील ते. किती धुतले ना तर एक दोन दिवसात असेच होऊन जाते पहा ते झाडं. चला तेवढं आळं भरलं का लगेच आता पाईप जोडून घेते. चला तर जोडलाय पाईप हा, आता वरती तिकडं पाणी जाईल. चला तर बाय मैत्रीण, घेते पाणी भरून आता. आता नंतर परत काम काय निघतात काय माहिती. चला तर बाय.